आता मी भवानीला नवस करते. नवरात्र नवानव सगळेजण देहातले षड विकार आपल्याला त्रास करतात, त्याला सुद्धा वेगवेगळे नाव दिले. सत्वर पाव आई भवानी
सत्वर पावग माया भवानी रोडगा वाहीन तुला,
ए रोडगाव आहे तुला,
ए रोडगा वाहीन तुला,
ए रोडगाव आहे तुला,
ए रोडगा वाहीन तुला,
ए सत्वर पाव आई भवानी रोडगाव आहे तुला.
ए सत्वर पावग भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आवाज आहे का नाही माईकला? बासुंदी आणि खायचे संध्याकाळी कळ्या खायच्या. सासरा माझा गावी गेला, हा सासरा माझा गावी गेला, तिकडच जाऊ दे त्याला.
गावी गेला बर त्याला
म्हातार रहित आम्ही काठीशिवाय बोलत नाही.
का आता तू म्हणतेस बायको असे, आता सासराच नको म्हणाले, काय करायचं त्याला?
बोलाय हो म्हातारा थेरड काठीने फिकून सांगते, चाकर ग सुनाला म्हणाव करे, तोंडा सांगायचं नाही. काठी फिकून मारते, चापकन मारते, मग सांगते पाणी दे म्हणून. आपला सासरा काय गेले गावाला मरू दे तिकडे. हा सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते, लवकर उचल ग तिला.
बर
आता जाच करणाऱ्या सासूबा नाही, सासवासने उलटा जाच आहे सुनांचा.
तू सासरा बी नको सासू बी नको, एकटीच राहते वाटतं.
जमाना बदललाय, कायदा बदललाय, लगेच कोर्टात वरती.
त्याला फोडायला पाहिजे आता लोकात.
सासूच्या हातात आता तीच आमची आई झाली. तिच्या हातात आहे मरा,
काय म्हणाल्यास तू? सासू नको सासरा नको,
काही नको.
मग काय दांडक पाहिजे काय?
तुम्ही नुसता दांडक्यावरच आहे, नुसता दांडक्यात मारायचं, दांडक्यात मारायचं आणि बायकांनी राबून घ्यायचं. अजिबात चालणार नाही. मी कोर्टात जाईन.
असं आहे
हा नांदायला नाती ना.
जोड भारी आहे, जोड भारी आहे, जोड बघून दिले आम्ही.
हा जोड काय सांग असं आहे तुम्ही बी कुठलंच काम सांगा की.
ते स्थळ काढले आमच्या कुमार महाराजांना.
अरे बाबा, अरे बाबा,
सगळीकडे सगळीकडे बघायला जात्यात, कुठला नमुना हुडकून आणलाय.
ओळखी काढून
लाखात एक आहे बाबा ती.
अरे बघा
आबरू काढू नको, माझ्या आबरू निघाले असं करू नको बाई, सांभाळ जरा, माझी आबरू करू नको, सांभाळ जरा.
बघा की हो कशी सांगत्या. आता मी एक नाव घेते तुमचं बरं.
एक नाव दे.
वाघाला बघावं जंगलात, सिंहाला बघावं वनात.
हा
वाघाला बघावं जंगलात, सिंहाला बघावं वनात, माझ्या धन्याला बघावं भजनात.
ही घेतल्या म्हटल्यावर मला बी घ्यायला पाहिजे.
हा
सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, आणि ही माझी गवळ्याची म्हैस.
आता म्या कसलं घेतलं आणि या धन्यानं कसलं घेतलं. कायम वाकड्यात हो, कायम वाकड्यात. आणि तुम्ही म्हणता नांदा.
म्हणून
काय बाबा चांगला येतं येते का?
बायको देखणे केल्या म्हणजे.
मी मात्र चांगलं म्हणा आणि चांगलंच नाव घेणार मी. मी चांगलंच नाव घेणार, तुम्ही किती वाईट घ्या, या चांगलीच घेणार. उभी होते अंगणात नजर गेली आकाशात, उभी होते अंगणात नजर गेली आकाशात, माझ्या धन्याचं नाव भारताच्या नाव.
वा वा. हा वा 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 वा. हरे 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 हरे.
नाव पन्नास पन्नास महाराज.
सोन्याची सायकल, चांदीची शेत आणि मग आरची आणि मी डब्बल शेत.
हा
आता पटलं, आता पटलं, आता पटलं, आता आता नाव बघ. असं काहीतरी येते का नाही? बुद्धी आहे का नाही? काय निसतात असं खाऊन तयार झालं का?
बघावं म्हटलं काय म्हणतेस तू.
काय नाही, काय नाही, आम्ही चांगलं.
जोड चांगले.
हे बघा, नवरा किती जर वाईट असला, बायकांच्या मनात काय नसतंय बरं का, की नवरच काळा बाजार करते सगळं. बायकांच्या मनात काय नसतंय महाराज, ह्या नवऱ्यांच्या मनात सतरा विचार,
टेन्शन असते.
टेन्शन असलं बायकांनी छळून दिसतं, टेन्शन होतंय महाराज. पंढरीची वारी चला. हा
हा झाला. हा
हा बघ म्हणायचं काय
आज राहिले की अजून पुढे
ननंद ननंद राहिली की ननंद ननंद ननंद
नंदाचा काटा किरकिर करता. काय सांगायचं, ननंद आल्या आता नंदानं दिल्या ठिकाणी नांदाव का नाही, ती बी कार्ट घेऊन आली.
आल्या ते आल्या
तिथे काय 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 नवऱ्याची भांडणं करून आल्या काय माहिती. अहो कसली होती तिची फण,
अगं कार्ट तिकडे सोडून आली का इकडे कुठे घेऊन आल्या?
अहो घेऊन आल्या रातभर.
कुठं आहे
अहो ते ती उठ आहे का नाही, आहे काय सांगायचं, घरात आहे ते
कुठं आहे?
झोपले.
झोपलंय, दिवसा झोपतंय आणि रात्री उठतोय, रातभर क्यार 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 मुर्दा घातला की आता.
त्या असं आहे व्हय? हा माझ्या पुढे तर शिवी देऊ नकोस.
होय, अहो काय करायचं तुमच्या भरीच कार्ट घेऊन आल्या, एक आल्या त्याला राव दोन वर्ष हाला त्या
मग तुला जर पोर झाला असता तू तर घरात ठेवून आली असतीस इथं.
मी जाती आहे नांदणार, मी काय आई बापाच्या घरला जाई जाणारी माझी नव बर काय,
मग ती काय राहायला आली नाही, जाणार आहे ती.
दोन वर्ष राहतात काय असं काय सांगताय तुम्ही मला?
अगं त्याचा नवरा गेलाय तिकडं सर्व्हिसला.
सर्व्हिसला गेल तर भाजी भाकरी खाऊन आपल्या घरात राहायला नांदायचं असतं का?
हा
हा आणि ती कार्ट काय करते, क्यार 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 क्यार, आता दिवसा झोपले बर, रातभर क्यार क्यार करते.
बर गेल्यावर सांगूया की.
हे बाबा बुसकाट घेऊन झोपला, त्याच्या कानाला ऐकू येत नाही काय नाही, पण तो आम्हाला क्यार क्यार रातभर झोप नाही. नंदाचा कार्ट खिरकिर करत आता ग बसायसाठी एक नवस करते, खरूज लागू दे त्याला, खरा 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 खाजळायला लागलं म्हणजे रडायला बंद होतंय. म्हणून भावाने पांडुरंगा त्याला खरूज तेवढं लाव म्हणजे ग बसल. त्या वासना आहेत बरं का, वासना, त्या कार्ट्या वासनेला नंदचं काटे नाव दिले. म्हणजे बारूड कसं आहे ऐकायलाही वेगळं आहे ते. नंदीचं काटं म्हणजे आपल्या वासना, त्याला खरूज लावून म्हटलंय. शांत राहायला पाहिजे त्या, नाही ह्या देहाला भयंकर ताप होतो महाराज. नंदाचं काटं किरकिर करतात, खरूज लागू दे त्याला. सत्वर पाव ग आई भवानी.
रोडगाव आहे तुला, ए सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगाव आहे तुला. ए सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगाव आहे ए रोडगाव आहे तुला. हा रोडगाव आहे तुला. रोडगाव आहे तुला. हा सत्वर पावगा मला भवानी रोडगाव आहे तुला. ए रोडगाव आहे तुला. ए रोडगाव आहे तुला. ए सत्वर पावगा मला भवानी रोडगाव आहे तुला.
हो. तरी होय होय अक्का, नाचायला चांगला आहे.
म्हणजे खरंच लागल्यावर रोडगावानं
ए जोड चांगली मिळाली.
महाराज काय उगाच ओळखून काढल्यात होय.
ते पहिला तर नवरा सोडून दे, आता हेच नवरा सोडून.
हे आवडलं नाही, हे आवडलं मला. हे बघा महाराज, ती माणूस पोर ऐकून घ्या, पोर माणसं त्या निवडणुकीच्या वाद्यावर नसत्यात, लग्नाच्या वराडीत नसत्यात, गणपती मोर नसत्यात, नाचत्यात ते नाचत्यात, बाटल्या हलून नसत्यात.
हा
तर माझा ऐका जरा, तर माझा धनी कीर्तनात नसतोय,
डॉल्बी असते डॉल्बी.
वा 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 वा
तो मला मान भरपूर आहे. काय
बघून दिला मग त्याला असं काय हा बरोबर.
नाही चालत, म्हणून तर नांदायला लागलो नाहीतर मी काच गेली असती पळून.
हा
पळून म्हणजे मायाला तसं पळून जाणार, कसं पळून जाणार आहे त्यातली हो मी मायाला आईकडं सीन काढायला नाही, तसा पळून तशी पळून जाणार मी नव्ह.
हा
बघ बाई, आताच काय पळून आलास काय?
अहो ते प्रमाण लई वाढलंय आता, काय सांगायचं त्यांना.
नाही अक्का आहे तवरच निर्णय घे.
घरात कसं आहे, तसं पळून गेलं तर घरात ऐका जावा, मार्मिक गोष्ट त्या महत्वाची असल्यामध्ये बोलू नका.
हा, आणि घरात गेल्यावर आणि नको.
तसं पळून जाणाऱ्याला घरात माहेरला बी जागा नाही आणि तिथे बी जागा नाही. तर मी तसं मानानं आईकडे पळून गेले, नवरा येऊन बोलवून गेलो, कुठे गेले आईकडे गेला नेता येते. तर तसं पळाल्यावर कुठं जागा नाही, उपाशी मरते, लुगडी फाटून कोण बी मार खाऊन मरते.
हा
तशी मी पळून जात नाही. मी कशी जाणार? आईकडे पळून जाणार, तशी नाही जात महाराज. सत्वर पाव ग आई भवानी
रोडगाव आहे तुला, ए सत्वर पावगा मला भवानी रोडगाव आहे तुला. रोडगाव आहे तुला, ए रोडगाव आहे तुला. रोडगाव आहे ए सत्वर पावगा मला भवानी रोडगाव आहे तुला. वा वा वा.
श्रीखंड असं श्रीखंड कोणाला झालं पाहिजे.
हा बारीक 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 पावगा मला भवानी गोडगा भावेन तुला. वा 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 वा.
नाद खोळा.
नाद खुळा.
जोर करायला पाहिजे. अजून पाठांतर कमी असेल चालतं या. आणि रंग ढंग केलं की झोपा जातं. कणकवलीला वर्षातनं दोन महिने असतो मी. गोंधळात ही एवढंच करायला दोन वाजता रात्री पंधराशे पगार आहे. एवढंच करायचं, नुसतं डोळ्याची काठी घालवायची. अभ्यास कमी काशी ना त्याला कळे ना का नुसतं करून वरडत राहतं माणूस जरा भीती या.
आपलं भांडवल काय नाही महाराज काय
भांडवल काय नाही, तो पांडुरंग परमात्मा जो बुद्धी देईल तसं करत जातो.
हा काय नाही.
बाहेर काय नाही म्हणून राजस्थान दिलेला म्हणून नाही गेले तुमच्या आशीर्वादानं. काय नाही भांडवल, त्याची ताकद नाही. धनी क्रिया कुठं उभा लांब. आणि कोण कोण राहिले?
जाऊ जाऊ अजून जाऊच राहिले.
थोरली आहे बघा. अहो तुमच्या घरात थोरल्या जावा आहेत काय?
सगळ्यांच्या घरात आहे.
आहेत काय? लय हो तिचा मान चार दिवस जास्त काढलेली असत्या. काय घोळ तिचा, लई घोळ. जाऊ माझी फडफड बोलते.
जाऊ
होय, चार दिवस अगोदर आले असत्या.
आईच्या ह्याच्यासारखं कसं निवांत बसले आणि वांड आहे म्हणता.
ती माझी जाऊ नव्हे, मला शिवा खायची पाळी काठी मारे माझ्या वयान मोठी आहे ती.
मग.
ती वहिनी आहे घरात यायला माझा पिठ्ठा पाडतीला. ती जाऊ नव, अध्यात्मरूपी जाऊ, अध्यात्मातली जाऊ, सर्वांना असते ती.
हा हा
जाऊ माझी फडफड बोलते. मग काय करायचं तिला? बोडकी कर ग, एकदम थंड बसल जागा गाळ घातल्यावर.
तुला
मग सत्वर बाग आई भवानी.
ए सत्वर पावगा मला भवानी गोडगा भावेन तुला. ए गोडगा भावेन तुला. हा गोडगा भावेन तुला. ए सत्वर पावगा मला भवानी गोडगा भावेन तुला. ए गोडगा भावेन तुला. सत्वर पावगा मला भवानी गोडगा भावेन तुला.
ए सत्वर पावलं आहे भवानी दुर्गाबाई.
ए सत्वर पावगा मला.